म्हणतो एक दोन तीन चालू करा.
हां. हो, चालू केलं.
केला ना?
हो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गोविंदा साबळे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे झेंडू पाहण्यासाठी. तर अ, झेंडू आपण बघू शकता, यांचा जवळपास अ, दोन अडीच एकर अ, मध्ये झेंडू आहे. म्हणजे पायगन भाऊ आणि यांनी बटईन लावलेला आहे हा झेंडू. तर अ, दादा, झेंडू लावायला किती महिने झाले?
झेंडू लावायला
शंभर दिवस झाले असतील समजा.
हो.
शंभर दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आता झेंडूसाठी तुम्हाला मी फवारणी देणार आहे. आपल्या कॅनबायोसिस कंपनीची एक फवारा आहे, त्यात तुम्हाला सुडो देऊन राहिलो. सुडो म्हणजे एक बुरशीनाशक आहे जैविक. आणि यांना झेंडूसाठी लवकरात लवकर फुलं यावं यासाठी चांगल्या कंपनीचा आपण बारा एकसष्ट खत देऊन राहिलेलो आहे. बारा एकसष्ट खत, त्याच्याबरोबर आपण त्यांना सुडो देऊन राहिलेलो आहे. आणि ताबा ताबा जे की वरून फवारणीतून आहे. फवारणीतून म्हणजे तुम्ही जर याच्यावर ताबा फवारलं तर याच्यावर अवघ्या सात ते आठ दिवसात एवढी फुलं येतील, म्हणजे कळ्यांची संख्या एवढी वाटेल की तुम्ही हा फसल ते कळ्या पाहून, आणि ते कळ्याचं ल लवकरात लवकर म्हणजे पंधरा दिवसाच्या आत फुलात रूपांतर तुम्हाला दिसून येईल. तर अ, शेतकरी बांधवांना व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. बंद करा.
बर.